मित्रांनो, S M B preparation आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, केंद्र प्रमुख भरती आता आपल्या तोंडाजवळ आली आहे आणि या भरतीसाठी आपल्याला अभ्यास करणं खूप महत्त्वाचं आणि जे काही I am P प्रश्न होत असतील ते सगळे प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तसेच मित्रांनो, या व्हिडिओची पी डी एफ तसेच I am P परीक्षेसंदर्भामधलं update हे आपण एका व्हॉट्सअप ग्रुपला टाकणार आहे आणि केंद्र प्रमुख भरतीसाठी आपण एक स्पेशल व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे. त्या ग्रुपची लिंक खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली पहा, त्यावर क्लिक करून तुम्ही आपला व्हॉट्सअप ग्रुप नक्की जॉईन करा. त्या ठिकाणी आपण या व्हिडिओचे पी डी एफ तसेच परीक्षा भूमिका असणारे जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत ते तुम्हाला त्या ठिकाणी अवेलेबल करत असतो पहा. त्यामुळे तो ग्रुप तुम्ही नक्की जॉईन करा. त्याची जी काही लिंक आहे बघा ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली पहा. डिस्क्रिप्शन बॉक्स कसा ओपन करायचा, जे काही व्हिडिओचं नाव दिसतंय किंवा जे काही टायटल दिसतंय त्यावर क्लिक केल्यानंतर ऑटोमॅटिक आपल्यासमोर बघा एक ओपन होईल पॉपअप, त्यावरती आपण डायरेक्ट लिहिले पहा केंद्र प्रमुख भरतीसाठी स्पेशल व्हॉट्सअप ग्रुप, त्या लिंकवर क्लिक करा आणि लगेच जॉईन करा. लवकर करून घ्या मित्रांनो, पहिलं काम ते करा, कारण की I am P अशी माहिती आपण त्यामध्ये टाकत असतो. पहिला प्रश्न मित्रांनो, शिक्षणा शिक्षणाची ध्येय काय प्रश्न बघा, शिक्षणाची ध्येय आणि उद्दिष्टे साध्य करणारे सर्वात महत्त्वाचं साधन म्हणजे टिंबटिंब होय. तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक क अभ्यासक्रम होय, लक्षात ठेवा अभ्यासक्रम होय याचं योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, विद्यार्थ्यांना काय शिकवावे आणि कसे शिकवावे यासाठी निश्चित करण्यात येतो. काय निश्चित करण्यात येतो? तर मित्रांनो अभ्यासक्रम या ठिकाणी निश्चित करण्यात येतो. लक्षात ठेवायचा मित्रांनो, अभ्यासक्रम निश्चित करण्यात येतो. अभ्यासक्रमाचं महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे काय? तर बघा, अभ्यासक्रम निश्चित करीत असताना विद्यार्थ्याची आवड, बुद्धिमत्ता, वय, त्याचबरोबर पूर्वानुभव, परिसर यासारख्या घटकाचा विचार करण्यात येतो. हे सुद्धा या ठिकाणी बरोबर विधान आहे. अभ्यासक्रम हा लवचिक असतो, त्यामध्ये कालसुंगत बदल केले जातात. मित्रांनो हे सुद्धा विधान बरोबर आहे. अभ्यासक्रम विकासनासाठी अभ्यासक्रम हा विकासनासाठी विविध विषय तज्ज्ञांची मदत घेण्यात येते. मित्रांनो हे सुद्धा बरोबर आहे. म्हणजे यापैकी सर्व विधान हे बरोबर आहेत. शैक्षणिक ध्येय साध्य करून घेण्यासाठी शाळेमध्ये उपयोगात आणलेल्या सर्व प्रकारच्या अनुभवांचा समावेश कशामध्ये होतो? तर मित्रांनो कशामध्ये होतो? तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी पहा अभ्यासक्रम, ऑप्शन क्रमांक क या ठिकाणी काही अभ्यासक्रम याचं योग्य उत्तर होईल पहा. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे पहा, अभ्यासक्रमाचे प्रमुख घटक म्हणजे? तर बघा शैक्षणिक उद्दिष्टे, आशय, अध्यापन पद्धती आणि साधन आणि मूल्यमापनाची साधने, म्हणजे ऑप्शन क्रमांक अ याचं योग्य उत्तर होईल पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो प्रश्न क्रमांक आठ आहे, अभ्यासक्रमाद्वारे शैक्षणिक उद्दिष्ट निश्चित करीत असताना टिंबटिंब व टिंबटिंबनुसार करणं आवश्यक असतं. तर बघा ऑप्शन क्रमांक ब विद्यार्थी आणि विद्यार्थी वयोगट आणि इयत्तानुसार करणं आवश्यक असतं, म्हणजे ऑप्शन क्रमांक ब याचं योग्य उत्तर आहे पहा, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न मित्रांनो, अभ्यासक्रमामध्ये शैक्षणिक उद्दिष्ट निश्चितीनंतर टिंबटिंबची निश्चिती करणं आवश्यक असतं.
तो ऑप्शन क्रमांक क आशय. मित्रांनो लक्षात ठेवा, आशयाची निश्चिती करणं आवश्यक असतं. प्रश्न क्रमांक दहा आहे मित्रांनो, अभ्यासक्रमामध्ये आशयाची काठिण्य पातळी निश्चित करीत असताना टिंबटिंबचा विचार करून निश्चित करावी लागते. तर मित्रांनो विद्यार्थ्यांमधील व्यक्तिभिन्नता लक्षात ठेवा, विद्यार्थ्यांमधील व्यक्तिभिन्नताचा विचार करून निश्चित करावी लागते. पहा अभ्यासक्रमामधून टिंबटिंब तयार होतो. तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक अ पाठ्यक्रम तयार होतो. लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक अ पाठ्यक्रम तयार होतो. पहा अभ्यासक्रमामधील पाठ्यक्रमावर विषयनिहाय टिंबटिंब तयार करण्यात येतात. तर पुस्तके मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी पहा पुस्तके तयार करण्यात येतात. पुढचा प्रश्न मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे आता केंद्र प्रमुख भरतीचे जे काही पेपर आहेत ते जवळ आले आहेत. पहा आपल्याला काम पण बघायचं, त्याचबरोबर अभ्यास पण करायचा आहे. पहा कॉम्पिटिशन चांगलं असणार आहे. पहा आपल्याला हलक्यामध्ये घ्यायचं नाही. पहा संधी या ठिकाणी भरपूर दिवसातून आपल्याला मिळालेली आहे आणि या संधीचा आपल्याला फायदा करून घ्यायचा असेल तर योग्य डायरेक्शनने अभ्यास होणं खूप गरजेचं आहे. पहा आपल्यासाठी मी पी डी एफ घेऊन आलेलो आहे. पहा या पी डी एफमध्ये रिव्हिजनसाठी चांगले प्रश्न असणार आहेत. तुम्ही कोणत्याही फावल्या वेळामध्ये, सुट्टीमध्ये, मधल्या सुट्टीमध्ये किंवा कधी पण ह्या पी डी एफला रिव्हिजन मारू शकता. फक्त तीनशे नव्याण्णव रुपयाला ह्या पी डी एफ असणार आहेत मित्रांनो. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी ह्या पी डी एफ मी लॉन्च केलेल्या आहेत. पहा या ठिकाणी तुम्हाला ह्या पी डी एफ नक्की मिळणार आहेत अभ्यासक्रमानुसार केंद्र प्रमुख भरतीसाठी. पहा बुद्धिमत्तेच्या काही टेस्टसुद्धा आपण बनवलेल्या आहेत. पहा तीनशे नव्याण्णव रुपयामध्ये मी सगळं तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. पहा बघा हा जो काही नंबर दिसतोय त्र्याण्णव पंचवीस तेवीस झिरो आठ चाळीस किंवा हा जो काही क्यू आर कोड आहे यावर तुम्ही स्कॅन करून पैसे पाठवू शकता आणि याच नंबरला स्क्रीनशॉट पाठवा मित्रांनो. मी तुम्हाला एका मिनिटामध्ये लगेच या ठिकाणी सगळ्या पी डी एफ पाठवून देईल. पहा बरोबर व्हॉट्सअपला तुम्ही नक्की मला संपर्क साधा, स्क्रीनशॉट पाठवा पेमेंटचा. बघा तीनशे नव्याण्णव रुपयामध्ये आपल्याला हे सगळ्या पी डी एफ मी देऊन टाकणार आहे. पहा बघा तुम्हाला काय करायचं आहे, त्र्याण्णव पंचवीस तेवीस झिरो आठ चाळीस या नंबरला या ठिकाणी पेमेंट करायचं आहे आणि त्याच नंबरला या ठिकाणी स्क्रीनशॉट सेंड करायचा आहे किंवा या नंबर हा जो काही क्यू आर आहे याला सुद्धा तुम्ही स्कॅन करून पेमेंट करू शकता. लवकरात लवकर पी डी एफ घ्या मित्रांनो. तीनशे नव्याण्णव रुपये आपले कोणत्याही ठिकाणी खर्च होऊन जातात, परंतु या ठिकाणी जर आपण या ठिकाणी चांगल्या गोष्टीवर खर्च केला तर नक्कीच आपल्याला फायदा होणार आहे. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास. बघा आपल्या सगळ्याला माहिती आहे फास्ट रिव्हिजनसाठी मित्रांनो ह्या सगळ्या आपण पी डी एफ बनवल्यात. पहा पी डी एफ एवढ्या इंटरेस्टिंग आहेत, तुम्ही ह्या वारंवार वाचून सगळे प्रश्न पाठ करणार आहेत आणि पूर्णपणे तुमच्या डोक्यामध्ये फिक्स होणार आहेत. पहा त्यामुळे लवकरात लवकर घ्या. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी ह्या पी डी एफ आपण लॉन्च केले आहेत. पहा सिलेबसनुसार आपण सगळे प्रश्न यामध्ये इन्क्लूड केलेले आहेत. पहा तुम्हाला शंभर टक्के याचा फायदा होईल आणि चांगल्या प्रकारे तुमचा स्कोअर निघेल. पहा त्यामुळे लवकरात लवकर घ्या मित्रांनो, वेळ फार कमी. पहा कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आपण या पी डी एफ लॉन्च केलेले आहेत. पहा लवकर घ्या, ज्याला खरोखर घ्यायचे असतील त्यांनी पेमेंट करा, लगेच फोनपेमध्ये जा, पेमेंट करा आणि स्क्रीनशॉट लगेच या नंबरला सेंड करून टाका.
पाठ्यपुस्तकामधील आशय विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी टिंबटिंब उपयुक्त ठरतात. तर काय उपयुक्त ठरतात मित्रांनो? अध्यापन पद्धती, ऑप्शन क्रमांक अ उपयुक्त ठरतात. पुढचा प्रश्न मित्रांनो, अध्यापनाच्या माध्यमातून अध्ययनार्थ्यास विविध स्वरूपाचं अध्ययन अनुभव प्रदान करण्यासाठी टिंबटिंबचा वापर करण्यात येतो. तर कशाचा वापर करण्यात येतो मित्रांनो? तर ऑप्शन क्रमांक ब अध्ययन साधन. लक्षात ठेवा मित्रांनो, अध्ययन साधनाचा या ठिकाणी वापर करण्यात येतो. लक्षात ठेवा, अध्ययन साधने. पुढचा प्रश्न मित्रांनो, अभ्यासक्रमाच्या माध्यमातून ठरवलेली शैक्षणिक उद्दिष्टे किती प्रमाणामध्ये साध्य झालीत याचा पडताळा घेण्यासाठी कशाचा वापर करण्यात येतो? तर ऑप्शन क्रमांक क मूल्यमापनाची साधने. ऑप्शन क्रमांक क मूल्यमापनाची साधण्याचा या ठिकाणी वापर करण्यात येतो. पहा, पुढचा प्रश्न मित्रांनो, अभ्यासक्रम विकसन करण्यात असताना काय प्रश्न आहे पहा, अभ्यासक्रम विकसन करीत असताना खालीलपैकी कोणत्या तत्वाचा विचार करणं आवश्यक आहे? तर बघा, अभ्यासक्रम हा उद्दिष्टीधिष्ठ असावा म्हणजे हे सुद्धा बरोबर आहे. अभ्यासक्रम हा मूल्यनिष्ठित असावा हे सुद्धा बरोबर आहे. अभ्यासक्रम हा जीवनाभिमुख असावा. मित्रांनो यापैकी सर्व विधानं मित्रांनो या ठिकाणी या तत्वांचा विचार करणं आवश्यक आहे. पहा, पुढचा प्रश्न मित्रांनो, अभ्यासक्रम हा केंद्रित असावा. अभ्यासक्रम हा कसा केंद्रित असावा? तर विद्यार्थी केंद्रित असावा. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी ब विद्यार्थी केंद्रित असावा. पहा, प्रश्न क्रमांक अठरा मित्रांनो, ऑप्शन खालीवर झाले तेवढं तुम्ही समजून घ्या. अभ्यासक्रम विकसन संदर्भामध्ये आपल्याला अचूक म्हणजे बरोबर पर्याय ओळखायला लावलेला आहे मित्रांनो. तर बघा या ठिकाणी जर पाहिलं, अभ्यासक्रम हा व्यक्ती विकास समृद्ध करणारा असावा. मित्रांनो हे विधान बरोबर आहे. अभ्यासक्रम हा व्यवसाय भिमुख असावा हे सुद्धा बरोबर आहे. अभ्यासक्रम हा लवचिक आणि गतिमान असावा. म्हणजे मित्रांनो वरीलपैकी सर्व विधाने काय आहेत बघा या ठिकाणी बरोबर विधाने आहेत किंवा अचूक विधाने आहेत. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, मापन म्हणजे टिंबटिंब होय. तर मापन म्हणजे मित्रांनो संख्यात्मक वर्णन, मोजणे, अचूकता आणि विश्वसनीयता म्हणजे यापैकी सर्व पर्याय या ठिकाणी योग्य आहेत. पुढचा प्रश्न मित्रांनो, मापनामुळे अभ्या अभ्यास मापनामुळे अभ्यासकास कोणत्या प्रश्नाचं उत्तर मिळतं? तर मित्रांनो किती किती हे जे काय प्रश्न आहे बघा याचं उत्तर मिळतं. पहा, प्रश्न क्रमांक पुढचा मित्रांनो, शैक्षणिक दृष्टीने किती प्रमाणामध्ये शैक्षणिक उद्दिष्टे किती प्रमाणामध्ये साध्य झाली हे ठरवण्यासाठी उपयोजलेली सूत्रबद्ध पद्धत म्हणजे टिंबटिंब होय. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक क शैक्षणिक मूल्यमापन. ऑप्शन क्रमांक क शैक्षणिक मूल्यमापन होय. मूल्यमापन टिंबटिंब बाबीचं वर्णन असतं. मूल्यमापनामध्ये कोणत्या बाबीचं वर्णन असतं? त्याचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी पहा मापन.
तर मित्रांनो या ठिकाणी लक्षात ठेवा, मापन नाही या ठिकाणी, तर संख्यात्मक मापक आणि गुणात्मक मापन म्हणजे पर्याय ब आणि क या ठिकाणी योग्य आहेत. समजलं? पुढचा प्रश्न मित्रांनो, मूल्यमापन संदर्भामध्ये आपल्याला अचूक म्हणजे बरोबर पर्याय निवडायचा आहे. तर मित्रांनो पहा, मूल्यमाप मूल्यमापन करताना संख्यात्मक आणि गुणात्मक वर्णाचा समावेश असतो, एकदम बरोबर. मूल्यमापन बघा ही मापनावर आधारित संकल्पना आहे, हे सुद्धा बरोबर आहे. मूल्यमापन हा शब्द व्यक्तीऐवजी अमूर्त घटक किंवा गोष्टीच्या संदर्भात वापरण्यात येतं, म्हणजे यापैकी सर्व ऑप्शन क्रमांक ड या ठिकाणी योग्य उत्तर होईल. पहा, मूल्यमापन प्रक्रियेमध्ये कोणत्या घटकांचा अंतर्भाव होतो? तर यापैकी सर्व. मित्रांनो लक्षात ठेवा, यापैकी सर्वच. बघा, शैक्षणिक उद्दिष्टे, अध्ययन अनुभव आणि मूल्यमापन साधने म्हणजे यापैकी सर्व याचे योग्य उत्तर आहे. पहा, पुढचा प्रश्न मित्रांनो, शैक्षणिक मूल्यमापन प्रक्रियेचे महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे? तर शैक्षणिक मूल्यमापनाशी संबंधित शैक्षणिक उद्दिष्टे, अध्ययन अनुभव, मूल्यमापनाची साधने हे तिन्ही घटक परस्पर परस्परावलंबी आहेत. पहा, म्हणजे ऑप्शन क्रमांक एच आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. पहा, पुढचा प्रश्न मित्रांनो, विद्यार्थ्याच्या व्यक्तिमत्व विकासाच्या संदर्भामध्ये विद्यार्थ्याच्या सर्व पैलूंचे सर्व अंगाने मूल्यमापन करणारी शाळा स्तरावरील कार्यपद्धती म्हणजे? तर बघा, सातत्यपूर्ण सर्वकष मूल्यमापन, ऑप्शन क्रमांक क, सातत्यपूर्ण सर्वकष मूल्यमापन. पुढचा प्रश्न मित्रांनो, सातत्यपूर्ण सर्वकष मूल्यमापनासाठी टिंबटिंब मूल्यमापन प्रकाराचा वापर करण्यात येतो. तर बघा, आकारिक मूल्यमापन आणि संकलित मूल्यमापन, ऑप्शन क्रमांक ब याचं योग्य उत्तर होईल. पहा, पुढचा प्रश्न मित्रांनो, सातत्यपूर्ण सर्वकष मूल्यमापनामध्ये अध्ययनार्थाचे टप्प्याटप्प्याने करण्यात येणारं मूल्यमापन म्हणजे? तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अकारिक मूल्यमापन. लक्षात ठेवा, अकारिक मूल्यमापन. पुढचा प्रश्न मित्रांनो, अकारिक मूल्यमापनामध्ये अकारिक मूल्यमापनाचे महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे? तर अकारिक मूल्यमापन हे बघा टप्प्याटप्प्याने केलं जातं, हे बरोबर आहे. अकारिक मूल्यमापन मित्रांनो हे नियमितपणे करायचं मूल्यमापन आहे, हे सुद्धा बरोबर आहे. अकारिक मूल्यमापनामध्ये विद्यार्थ्याच्या व्यक्तिमत्व विकासाच्या मूल्य मूल्यमापनावर भर देण्यात येतो, हे सुद्धा बरोबर आहे. तर मित्रांनो यापैकी सर्व विधान हे बरोबर आहेत. पहा, अकारिक मूल्यमापनासाठी टिंबटिंब साधन तंत्राचा आधार घेण्यात येतो. तर मित्रांनो कशाचा आधार घेण्यात येतो? तर लक्षात ठेवा मित्रांनो, दैनंदिन निरीक्षण ह्याचा सुद्धा आधार घेण्यात येतो, तोंडी कार्य, प्रात्यक्षिक किंवा प्रयोग. मित्रांनो यापैकी सर्व याचं योग्य उत्तर आहे. पहा, पुढचा प्रश्न मित्रांनो, खालील पर्यायापैकी कोणत्या साधन तंत्राचा अकारिक मूल्यमापनावर साधन तंत्रामध्ये समावेश होतो? तर बघा, उपक्रम किंवा कृती हे सुद्धा बरोबर आहे, प्रकल्प आणि चाचणी म्हणजे यापैकी सर्व. मित्रांनो लक्षात ठेवा, यापैकी सर्व याचं योग्य उत्तर आहे. पहा, पुढचा प्रश्न मित्रांनो, अकारिक मूल्यमापन करण्यासाठी टिंबटिंब या साधन तंत्राचा आधार घेण्यात येतो.
तर बघा स्वाध्याय याचं पण बरोबर आहे, वर्ग कार्य सुद्धा या ठिकाणी बरोबर आहे आणि स्वयंमूल्यमापन चाचणी म्हणजे यापैकी सर्व याचे योग्य उत्तर होईल. पहा पुढचा प्रश्न मित्रांनो, सातत्यपूर्ण सर्वकष मूल्यमापन संदर्भामध्ये अकारिक मूल्यमापन करीत असताना कोणत्या बाबी महत्त्वाच्या कोणत्या बाबीस महत्त्व द्यावे? तर बघा या ठिकाणी जर पाहिलं तर अकारिक मूल्यमापनामध्ये इयत्ता, विषय, त्याचबरोबर शैक्षणिक उद्दिष्टे विचारात घेऊन जास्तीत जास्त साधन तंत्राचा वापर करावा, म्हणजे ऑप्शन क्रमांक क याचं योग्य उत्तर होईल. पहा पुढचा प्रश्न मित्रांनो, ठराविक कालावधीनंतर एकत्रित स्वरूपात करावयाचे मूल्यमापन म्हणजे कोणतं मूल्यमापन होईल? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी संकलित मूल्यमापन याचं योग्य उत्तर होईल. पहा लक्षात ठेवा, संकलित मूल्यमापन. संकलित मूल्यमापन संदर्भामध्ये अचूक पर्याय आपल्याला निवडायचा आहे मित्रांनो. तर बघा संकलित मूल्यमापन बघा ठराविक काळानंतर केलं जातं. बघा जे काही संकलित मूल्यमापन असतं हे ठराविक काळानंतर केलं जातं, हे बरोबर आहे. संकलित मूल्यमापनामध्ये परीक्षा प-, परीक्षा पद्धतीवर भर असतो, हे सुद्धा बरोबर आहे. संकलित मूल्यमापनामध्ये विषयाच्या उद्दिष्टानुसार लेखी, तोंडी किंवा प्रात्यक्षिक परीक्षांचा अवलंब करण्यात येतो, म्हणजे ऑप्शन क्रमांक ड यापैकी सर्व याचं मित्रांनो योग्य उत्तर होईल. पहा यापैकी सर्व, समजलं. पुढचा प्रश्न मित्रांनो, सातत्य प्रश्न संपूर्ण व्हिडिओ पाहिला तुमचं अभिनंदन, तुम्ही एकदम जागृत आहात. आणि पहा या ठिकाणी तुम्ही प्रश्नाची क्वालिटी पाहिली, क्वांटिटी पाहिली कशा प्रकारची आहे, कुठल्याही प्रकारचा आपल्याला या ठिकाणी सिलेबसच्या बाहेरनुसार आपण प्रश्न घेतलेला नाही. पहा जे केंद्र प्रमुखसाठी ते सगळं तुमच्यासमोर मी मांडलेलं आहे. क्वालिटी पहा, क्वांटिटी पहा, पी डी एफ घ्यायलाच लागते. पहा आता आता आपल्याला काय करायचं आहे, लवकरात लवकर फोनपेमध्ये जा पटकन आणि लगेच या नंबरला बघा फोनपे करा. त्र्याण्णव पंचवीस तेवीस झिरो आठ चाळीस हा जो काही फोनपे आणि गुगल पे नंबर आहे यावर तुम्ही तीनशे नव्याण्णव रुपये पेमेंट करा आणि याच नंबरला स्क्रीनशॉट पाठवा. पहा मी तुम्हाला एका मिनिटामध्ये पी डी एफ पाठवून देईल. पहा लवकरात लवकर घ्या मित्रांनो, वेळ फार कमी. पहा कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी मी या ठिकाणी पी डी एफ बनवलेली पहा, कारण की पहा आता वेळ कमी बघा, कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आणि रिव्हिजन करण्यासाठी चांगल्या पी डी एफ आहेत. तुम्ही बघा कधी तुम्ही मोकळ्या वेळेमध्ये प्रवासामध्ये कुठेही हा पी डी एफ रीड करू शकता आणि एक एक मार्क आपला कव्हर करू शकता. बघा एक एक मार्क शेवटच्या हाती खूप महत्त्वाचा असतो. पहा ज्यांचं काम हुकलेलं एक एक मार्क होऊन दोन दोन मार्क होऊन त्यांना विचार त्याची किंमत काय असते. बघा एक एक मार्क जर आपण या ठिकाणी कमवला तर नक्कीच यश आपल्या पदरामध्ये पडणार आहे. त्यामुळे टाइमपास करू नका, नंतरून तुम्ही पी डी एफ घ्याल तुम्हाला होईल फायदा, परंतु आत्ता पी डी एफ घेतली तर तुम्ही दोन तीन वेळेस ती वाचून काढाल, चांगल्या प्रकारे तुमचा या ठिकाणी फायदा होऊन जाईल. पहा कोणतीही चांगली गोष्ट असेल तर ते लगेच घेतली पाहिजे आपण, आपण टाइमपास नाही केला पाहिजे किंवा लय विचार पण नाही केला पाहिजे पैशाचा. बघा असे पैसे आपले कुठेही खर्च होऊन जातात आणि लगेच तुम्हाला या ठिकाणी फायदा होऊन जाईल. पहा तीनशे नव्याण्णव रुपये लगेच जा फोनपे गुगल पेमध्ये किंवा क्यू आर स्कॅन करा आणि लगेच पाठवा, मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळ्या पी डी एफ पाठवून देईल.